लग्नाचे तीस वर्ष हसत खेळत काढल्यानंतर माझी पत्नी अचानक घटस्फोट मागू लागली. मी आणि मुलांनी तिला खूप समजावले, पण तिने भांडण करून घटस्फोट घेतला आणि घर सोडून गेली. घर सोडून फक्त सातच दिवस झाले होते की तेवढ्यात तिच्या मृत्यूची बातमी आली. मी तिच्या अंत्यसंस्काराला गेलो तेव्हा सर्वजण तिच्या महानतेचे कौतुक करत होते. मला आश्चर्य वाटले की नवऱ्यासोबत भांडण करून घटस्फोट घेऊन त्याला नाराज करून जाणाऱ्या स्त्रीचा इतका चांगला शेवट कसा होऊ शकतो. जेव्हा मी बायकोच्या प्रेताजवळ पोचलो तेव्हा माझी शुद्धच उडाली होती, कारण त्या दिवशी मी थकून बागून ऑफिसवरून घरी परतलो तेव्हा मुलांचे चेहरे खूप उदास दिसत होते. मी माझा थकवा विसरून त्यांना माझ्या खोलीत बोलून घेतले आणि विचारले की, बाळांनो, काय झाले आहे? तुम्ही इतके उदास का दिसत आहात? माझे बोलणे ऐकून त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. माझी फक्त दोन मुलं होती, एक वीस वर्षाची मुलगी आणि तेवीस वर्षाचा मुलगा. वयाने तर तरुण होते, पण आईच्या मृत्यूच्या बातमीने त्यांना कोलमोंडून टाकले होते. ते माझ्याजवळ जोरजोरात रडू लागले आणि म्हणाले, बाबा, आई देवाघरी गेली. हे ऐकताच मी जमिनीवर कोसळलो आणि रिकाम्या नजरेने जमिनीकडे पाहू लागलो. तीस वर्ष मी तिच्यासोबत सुखाने जगलो होतो, मग तिच्या मृत्यूची बातमी ऐकून मला धक्का का बसू नये? मी माझे अश्रू पुसले, दोघांनाही मिठी मारली आणि त्यांना म्हणालो, शेवटच्या काही दिवसात ती जे काही वागली ते मी कधीच विसरू शकणार नाही, पण तिचा मृत्यू माझ्यासाठी एक मोठा धक्का आहे. आपल्याला तिच्या अंत्यसंस्काराला नक्की जावं हवं. तिच्या मृत्यूची बातमी ऐकून माझ्या हृदयाचे तुकडे तुकडे झाले होते. मी मुलांसोबत अंत्यसंस्काराला जाण्यासाठी मनाची तयारी केली. मनातल्या मनात मी हा विचार करत होतो की तिने माझ्यापासून दूर जाण्याचं का ठरवलं होतं आणि मग या जगातून निघून का गेली? या मागचं कारण काय होतं की जे आजपर्यंत मला समजलं नाही. तसे तर मी माझ्यापासून फक्त एक आठवड्यापूर्वीच दूर गेली होती आणि तितक्या कमी वेळात ती या जगातून निघून गेली. यामागे काय कारण होतं ते मला अजूनही समजलं नव्हतं. फारच दुःखी मनाने मी कपडे बदलले आणि गाडीत बसलो. गाडी चालवताना डोळे अंधुक होत होते, जे मी जबरदस्तीने पुसत होतो. माझं हृदय खूप दुखत होतं. पुन्हा पुन्हा सात दिवसापूर्वीची घटना आठवत होत्या, जेव्हा तिने माझ्याकडे एक विचित्र मागणी केली होती, जी खूप भांडणानंतर मी मान्य केली होती.
आणि आता जी बातमी मला मिळाली त्या बातमीने माझ्या पायाखालची जमीनच सरकली होती. ती फक्त एका आठवड्यातच या जगातून निघून गेली. शेवटी असे काय झाले होते की तिने माझ्यापासून दूर जाणं पसंत केलं? या विचारात मी बुडालेलो होतो की तिचे माहेर आले. घरात जसा पाय टाकला, लोक जोर जोरात रडू लागले आणि तिच्या गुणांचे मोठ्याने गुणगान करू लागले. मला आश्चर्य वाटलं, कारण सर्वांना आमच्या भांडणाबद्दल माहिती होतं, तरीही कोणी तिला वाईट म्हणत नव्हतं. उलट सर्वजण तिच्या चांगुलपणाच्या आठवणी सांगत होते. मी अंत्यविधीमध्ये सहभागी झालो आणि पाहिलं की प्रत्येकजण तिची स्तुती करत होते. मी चकित झालो होतो, कारण जेव्हा तिने घटस्फोट घेतला तेव्हा संपूर्ण खानदानात बातमी पसरलेली होती. पण आता तेच लोक तिच्या प्रशंसेत थकत नव्हते. मागे काय असं रहस्य होतं? या प्रश्नाचे उत्तर शोधता शोधता मी तिच्या प्रेताजवळ चालत चालत गेलो. जेव्हा मी तिथे पोचलो तेव्हा कोणीतरी मला आवाज देऊन थांबवलं आणि माझ्या हातात एक वस्तू दिली. ती पाहताच मला सर्व काही समजलं की ती माझ्याशी असं का वागत होती. मी तिथेच बसून त्या वस्तूकडे एकटक पाहत राहिलो. विचार करत होतो की हे काय झालं. मी माझ्या भूतकाळात हरवलो. माझा भूतकाळ खूप वेदनादायक आणि कडू सत्यांनी भरलेला होता. आणि हे कडू सत्य मागच्या आठवड्यात माझ्या आयुष्यात आलं होतं, ज्याने ज्याने माझ्या जगाला उद्ध्वस्त करून टाकलं होतं. मी तिथेच बसून माझ्या भूतकाळाबद्दल विचार करत होतो आणि आता सत्य माझ्या समोर होतं. मला समजलं होतं की आपल्या नवऱ्याला नाराज करणाऱ्या स्त्रीचा इतका चांगला शेवट कसा काय झाला. जेव्हा मला सत्य कळाले तेव्हा माझं हृदय जोरजोरात धडकू लागलं. मी तिथेच बसून माझं डोकं गुडघ्यात लपवलं आणि अश्रूंनी भरलेल्या डोळ्यांनी त्या सर्व आठवणी आठवू लागलो, ज्यामध्ये एक सत्य लपलेलं होतं, पण माझ्या आठवणीतून ते पुसट होऊन गेलं होतं. माझं नाव रमाकांत आहे. मी माझ्या आईवडिलांचा मोठा मुलगा आहे. माझ्यानंतर तीन बहिणी आणि एक धाकटा भाऊ आहे. जेव्हा मी दहा वर्षाचा होतो तेव्हा आई विधवा झाली होती. वडिलांचा चेहरा मला अस्पष्टपणे आठवतो, पण पूर्णपणे माझ्या स्मृतीतून मिटून गेला आहे, कारण तेव्हा मला इतकी समज नव्हती. मोठा झालो तेव्हा जेव्हा आई मला म्हणाली की आता घराची सर्व जबाबदारी तुझ्यावर आहे, तेव्हा माझं वय फक्त बारा वर्ष होतं. मी शिक्षण सोडलं आणि एका छोट्या किराणा दुकानात काम करू लागलो. दुकानावर सकाळी नऊ वाजता जात होतो आणि रात्री बारा वाजता परत घरी येत होतो. मला महिन्याचा पगार फार कमी मिळत होता, पण आईसाठी तेही पुरेसे होते. ती स्वतः सुद्धा खूप कष्ट करायची, घरोघरी जाऊन काम करायची, पण तिची ती मजबुरी होती. अशा प्रकारे तिच्या कष्टांनी आणि माझ्या दुकानातल्या नोकरीने आमचे घर चालत होते. कधी कधी अगदी गरिबीची परिस्थिती सुद्धा येत होती.
पण आईने नेहमी सहनशीलता आणि कृतज्ञतेचा आधार धरला होता, म्हणून ते दिवसही निघून गेले. दिवस असेच जात राहिले. माझ्या मालकाने जेव्हा पाहिलं की मी प्रामाणिक आणि चांगला मुलगा आहे, तेव्हा त्यांनी मला त्यांच्या मोठ्या दुकानात पाठवलं. जेव्हा आईला ही बातमी सांगितली तेव्हा ती लगेच म्हणाली की आता माझ्या आणि तुझ्या कमाईतून जे पैसे वाचतील ते तुझ्या बहिणीच्या हुंड्यासाठी जमा करायला हवेत. मला ही आईची कल्पना खूप आवडली. जरी माझं वय त्यावेळेस फक्त पंधरा वर्ष होतं तरी परिस्थितीने मला वेळेपूर्वीच मोठं बनवलेलं होतं. मी प्रत्येक गोष्ट समजून घेऊ लागलो होतो. दिवस रात्र परिश्रम केल्यानंतर आम्ही एका बहिणीचा हुंडा जमवू शकलो होतो आणि चांगलं स्थळ पाहून तिचं लग्नही लावून दिलं होतं. ही माझ्या आयुष्यातली पहिली यशस्वी गोष्ट होती. त्याच काळात मला पुन्हा शिकण्याची आवड निर्माण झाली आणि मी शिक्षण सुरू केलं. मी सकाळी कामावर जात होतो आणि रात्री वेळ मिळाल्यानंतर अभ्यास करत होतो. मी माझ्या धाकट्या भावालाही शिकण्याला प्रोत्साहित करायचो. तो अजून लहान होता, पण मी त्याच्यात अभ्यासाची आवड निर्माण केली होती. तीन वर्षाच्या अखंड परिश्रमानंतर मी मॅट्रिक पास झालो आणि कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतलं. हा तीन वर्षाचा काळ माझ्या आयुष्यातील सर्वात कठीण काळ होता. नंतर मी आणखी मेहनत केली आणि चांगल्या गुणांनी उत्तीर्ण झालो. त्यानंतर मला दुसऱ्या एका ऑफिसमध्ये नोकरी मिळाली, जिथे पहिल्यापेक्षा पगार जास्त होता. मी पुन्हा कष्ट सुरू केले. त्याच काळात माझ्या दुसऱ्या बहिणीचं लग्न ठरलं आणि मी तिचं लग्न लावून देण्यात इतका सक्षम झालो होतो. अशा प्रकारे दुसऱ्या बहिणीचंही लग्न झालं. एके दिवशी आईने मला जवळ बोलावलं आणि म्हणाली, बाळा, जेव्हापासून तुझ्या वडिलांचा मृत्यू झाला आहे तेव्हापासून तू कष्टच करत आहेस. तू तुझ्या दोन्ही बहिणीची लग्न केलीस. आता माझी इच्छा आहे की तुझं लग्न व्हावे. मला तुझं लग्न करायचं आहे. आईचे बोलणे ऐकून मी तिचा हात हातात धरला आणि माझ्या डोळ्यांना लावला आणि म्हटलं, आई, आधी मी माझ्या आणखी एका बहिणीचं लग्न करतो, मग मी माझ्याबद्दल विचार करतो. कोणाला माहिती येणार दिवस कसे असतील? जर माझ्या बायकोने माझे मन बदलले तर तू काय करशील? मी थट्टा मस्करीत म्हणालो होतो. तेव्हा आई म्हणाली, मला माझ्या मुलांवर पूर्ण विश्वास आहे, तो असलं काही करणार नाही. तिचे बोलणे ऐकून मी हसलो. दिवसामागून दिवस जात होते. दोन वर्षानंतर माझ्या धाकट्या बहिणीचंही लग्न झालं. आता आई म्हणाली, आता तू तुझ्या जबाबदाऱ्यांमधून मोकळा झाला आहेस. आता मी तुझ्यासाठी बायको शोधेन.
त्यावेळी माझं वय सत्तावीस वर्ष होतं. आईने माझ्यासाठी मुलगी शोधायला सुरुवात केली आणि अशा प्रकारे रुपाली माझ्या आयुष्यात आली. रुपालीच्या येण्याने माझं जीवन पूर्णपणे बदललं. मी तिच्यावर खूप प्रेम करू लागलो. ती स्वतःही प्रेमळ आणि इतरांच्या हृदयात जागा करून घेणारी मुलगी होती. तिने येताच घराची सर्व जबाबदारी स्वीकारली आणि आईला आराम देऊ लागली. आधी आई माझ्यासोबत काम करायची, पण आता तिचं वय झालं होतं म्हणून तिने आराम करण्यास प्राधान्य दिलं. यात माझ्या पत्नीने मला संपूर्ण साथ दिली. ती शिकलेली होती आणि प्रत्येक काम कुशलतेने हाताळायची. मी सुद्धा निश्चिंत होऊन घर रुपालीच्या हवाले करून कामावर जात असे. आता आई आराम करायची. माझा एक धाकटा भाऊ होता जो त्यावेळी शिकत होता. त्याच्या शिक्षणाचा खर्च मी उचलत होतो. रुपाली खरोखरच सहनशीलता आणि धीराचं उदाहरण देत होती. तिच्या आगमनाने माझं आयुष्य बदलून गेलं होतं. लग्नानंतर फक्त तीन महिन्यानंतरच अचानक माझ्यावर भ्रष्टाचाराचा आरोप झाला आणि मला चांगल्या नोकरीतून हात धुवावा लागला. मी पुन्हा शून्यावर आलो आणि तुटून गेलो होतो. पण माझी पत्नी होती जी माझ्या खांद्याला हात ठेवून म्हणाली की जबाबदाऱ्या या वाटून घ्यायच्या असतात आणि जबाबदाऱ्या वाटून घेण्यासाठी माझा खांदा तर आहे. मला शिवणकामाचं चांगलंच कौशल्य आहे. आपण दोघे मिळून घर चालवू. आईला मी आधी विश्रांती दिली होती म्हणून तिच्याकडून आता मदत मागणं योग्य नव्हतं. भाऊ लहान होता आणि शिकत होता. अशा वेळी रुपालीने मला साथ दिली आणि माझी हिंमत वाढवली. ती सकाळी सकाळी लवकर उठायची, घरकाम करायची आणि दुपारी शिवणकाम करायची. मला दुसरी नोकरी मिळाली होती, पण पहिल्या नोकरीपेक्षा पगार फार कमी होता. अडचणी तर आल्याच होत्या, पण रुपालीच्या धीराने, प्रेमाने आणि साथाने मी या कठीण परिस्थितीतून बाहेर पडू शकलो. अडीच तीन वर्ष हाच क्रम चालू होता आणि आम्ही हेही विसरून गेलो की देवाने आतापर्यंत आम्हाला संततीपासून दूर ठेवले आहे. तीन वर्षानंतर अचानक वडिलांचा एक जुना मित्र भेटला. त्यांनी आम्हाला पाहिलं आणि मिठी मारली. तो म्हणाला की तू लहान असताना तुझ्या वडिलांनी माझ्याकडून एक वचन घेतलं होतं की मी तुला माझ्या ऑफिसमध्ये नोकरी देईन आणि मी त्याला होकार दिला होता. आता ते वचन पूर्ण करण्याची वेळ आली आहे. त्यांनी मला एका पत्त्यावर बोलवलं. मी ताबडतोब तेथे पोचलो. तेथे माझं खूप छान स्वागत झालं आणि मला असं वाटलं की मी माझ्याच कंपनीत आलो आहे. वडिलांचा मित्र सुभाष काकांनी मला त्यांच्या कंपनीत मॅनेजर पदावर ठेवलं आणि सर्व काम समजावून सांगितलं.
माझं शिक्षण सुद्धा चालू होतं, म्हणून त्यांनी मला उत्तम पद दिलं. त्याच वर्षी रुपालीने मला आई होण्याची सुवर्णता सांगितली. मी आनंदात उडी मारली आणि तिचे हात डोळ्यांना लावले आणि म्हणालो, आता तुला शिवणकाम करण्याची गरज नाही, कारण देवाने येणाऱ्या बाळाचा उदरनिर्वाह आधीच माझ्यावर सोपवला आहे. त्यावेळेस लहान भावाचेही लग्न झाले आणि तो परदेशात त्याच्या पत्नीला घेऊन गेला. नऊ महिन्यानंतर आमच्या घरी पहिल्यांदा मुलाचा जन्म झाला. मी अत्यंत आनंदित होतो. आईनेही आपल्या नातवाला कुशीत घेऊन प्रेम केलं. आमचं कुटुंब एक आदर्श बनलं होतं. आता आई वृद्ध झाली होती आणि तिच्या गुडघ्यात दुखू लागलं होतं. तर रुपाली उत्साहाने तिची सेवा करायची. मला तिची हीच सवय सर्वात जास्त आवडायची. कधी कधी मी तिच्या समोर आईला म्हणायचो, आई तुझी किंवा माझी कोणतीही इतकी पुण्याई देवाला आवडली की त्याने रुपालीसारखी सून आणि मला तिच्यासारखी पत्नी दिली. आई, देवाने माझ्यावर खूप मोठे उपकार केले आहेत जे मी कधीच फेडू शकणार नाही. रुपालीने माझी साथ तेव्हा दिली जेव्हा मला वाटत होतं की मी पूर्णपणे कोसळलो आहे. जेव्हा मला वाटलं की आता कोणीही माझा आधार नाही, तिने चांगल्या वाईट प्रत्येक काळात माझी साथ दिली आणि मला योग्य अयोग्य ओळखण्यास मदत केली. माझ्या मुलांचं संगोपनही आदर्श होतं. तिचे गुण गायला बसलो तर कधी संपणार नाहीत. ती खरोखरीच एक उत्तम गृहिणी ठरली. माझ्या आयुष्यात तिच्यासारखी दुसरी कोणी असूच शकत नाही. जेव्हा डॉक्टरांनी आईला पूर्ण बेडरेस्ट सांगितला तेव्हा रुपालीने सर्व जबाबदाऱ्या स्वीकारल्या. मी तिला म्हणायचो की तुझ्या मदतीसाठी मी एक नर्स ठेवतो, पण तिने ताबडतोब नकार दिला आणि म्हणाली की घरातील वृद्धांवर आजार झाला तर त्यांना इतरांच्या हवाली करू नये. उलट ही एक सेवेची संधी असते जी पूर्णपणे निभावली पाहिजे. ही ईश्वराची देणगी आहे, ज्याच्या पायाखाली स्वर्ग आहे. तिचं हे बोलणं ऐकून मला तिच्यावर खूप प्रेम यायचं. या काळात तिला दुसऱ्यांदा आई होण्याचा आनंद मिळाला, पण तिने हा आनंद बाजूला ठेवून माझ्या आईची खूप सेवा केली. आईने आपल्या अंतिम क्षणी तिला खूप आशीर्वाद दिले आणि म्हटलं की तू तुझ्या सद्गुणाने या घराला स्वर्ग बनवलंय, देव तुला स्वर्गात जागा देव आणि तुझे स्वागत करो. या आशीर्वादावर मी कधीही हसून आईला म्हणायचो, आई तू आत्तापासूनच माझ्या बायकोला मरण्याचे आशीर्वाद देत आहेस. तेव्हा रुपाली मला टोकायची आणि म्हणायची, असं बोलू नका, वृद्धांच्या आशीर्वादात खूप रहस्य दडलेली असतात. जर त्यांचा आशीर्वाद मला लागला तर माझ्या जीवनाचं सोनं होईल. आईचं मन तिच्याकडे लागलं होतं आणि त्या अंतिम काळात बहुतेक वेळ तिच्याजवळ बसून रुपाली गप्पा मारायची. मी मुलगा असूनही जितकी सेवा करू शकलो नाही तितकी एक सून म्हणून रुपालीने सेवा केली होती.
आईच्या मृत्यूनंतर सर्वात जास्त रडणारी तीच होती आणि सर्वात जास्त धक्काही तिलाच बसला होता, कारण आईची तिला सवय झाली होती. मला सुद्धा माझ्या आईबरोबर राहण्याची आणि तिच्याशी बोलण्याची सवय होती, पण आता अचानक तिचं या जगातून निघून जाणं हा माझ्यासाठी खूप मोठा धक्का होता. घरात पूर्ण शांतता पसरली. माझी पत्नीही बहुतेक वेळ शांत आणि गंभीर राहू लागली होती. मी तिला धीर आणि दिलासा दिला आणि सांगितलं की सर्व काही ठीक होईल. आईच्या मृत्यूचा तिच्यावरही खोल परिणाम झाला होता. याच काळात आमच्या घरी दुसऱ्या मुलाचा जन्म झाला, माझी मुलगी. आमच्या मुलीच्या आगमनाने तिचं लक्ष मुलीकडे राहू लागलं आणि मी याचंच आभार मानलं. नाहीतर आईच्या जाण्याने रुपाली नेहमीच उदास राहायची. तिला अशी शांत पाहून मला स्वतःला आतून लाज वाटायची. मुलीच्या आगमनाने तिच्या आयुष्यात वास्तव्यता वाढली आणि ती मुलांच्या संगोपनात संपूर्ण रमून लागली. दिवसामागून दिवस जात राहिले. आमची मुलं मोठी झाली आणि मी माझ्या नोकरीत पुढे जाऊन एक चांगल्या पदावर पोचलो. पगारही चांगला वाढला होता. मुलांना चांगल्या शाळेमध्ये शिकवलं. माझी पत्नी रुपालीने प्रत्येक जबाबदारी स्वतः सांभाळली आणि ती माझ्यासाठी एक उत्तम पत्नी ठरली. पण काही काळापासून मी पाहत होतो की लग्नाची तीस वर्ष पूर्ण झाल्यावर ती अचानक खूप शांत शांत राहू लागली होती. आमच्या लग्नाचा तिसावा वाढदिवस साजरा केल्यानंतर काही काळानंतर ती नेहमी कुठेतरी हरवलेली असायची आणि तिच्या डोळ्यात अश्रू तरंगताना दिसत असायचे. मुलांनाही याबाबत सांगितलं होतं. एके दिवशी मी आमच्या खोलीत गेलो, तिथे ती बेडवर शांत बसली होती. मी तिचा हात हातात घेतला आणि अत्यंत प्रेमाने तिला विचारलं, रुपा, नक्की काय झालं आहे? आपलं आयुष्य तर एकमेकांशी अगदी जोडलेलं आहे. माझं तुझ्याशिवाय राहणं आणि तुझं माझ्याशिवाय राहणं अशक्य आहे. मग अचानक तू इतकी उदास आणि शांत शांत का राहू लागलीस? तुला माहीत आहे की घरातील प्रत्येकाला तुझी किती सवय झाली आहे. तुझ्याशिवाय राहण्याची कल्पनाही कोण करू शकत नाही. आता तू सांग, अशा तुझ्या शांत शांत राहिल्यामुळे काय होईल? याचा परिणाम संपूर्ण घरावर होईल, विशेषतः आपल्या मुलांवर. माझं बोलणं ऐकून काही क्षण ती फक्त माझ्याकडे पाहत राहिली. नंतर मान झटकून हसली आणि म्हणाली, काही नाही, फक्त हा विचार करत होते की मी जर या घरात नसेल तर घर कसं चालेल. तिचं हे बोलणं ऐकून मी चकित झालो आणि कुठेतरी मला धक्काही बसला की ती अशा गोष्टी का करत आहे.
ती फक्त मला एवढंच म्हणाली की वेळ आली की सगळं समजेल. मला वाटतं की मी आयुष्यातील प्रत्येक गोष्टीची जबाबदारी तिच्यावर टाकली आहे, म्हणून मी मुलांकडून परवानगी घेऊन तिला आठ दिवस फिरायला नेण्याचा प्लॅन आखला. पण जसा तिने माझा प्लॅन ऐकला तसं ती रागावली आणि म्हणाली, माझ्या परवानगीशिवाय तुम्ही हा निर्णय कसा घेऊ शकता? मी तुमच्याबरोबर कुठेही जाणार नाही. त्याचबरोबर तिने माझ्यासमोर एक अशी मागणी केली की ती ऐकून ना फक्त मी तर माझी मुलंही चकित झाली. आम्ही सर्व तिच्याकडे रिकाम्या नजरेने पाहू लागलो. तीही आम्हाला पाहून रडू लागली. तिची मागणी अशी काही विचित्र होती की तिच्या चेहऱ्याकडे पाहतच आश्चर्यचकित झालो. मी तिला विचारलं, रुपा, तू जे बोलते आहेस ते खरं आहे का? ती पुन्हा तेच बोलली. म्हणाली की लग्नाच्या तिसाव्या वर्षात मी तुम्हाला त्याग केले आहेत. आता मला माझं स्वतंत्र आयुष्य जगायचं आहे. मी तुम्हाला आयुष्यातील प्रत्येक सुख दिलं, प्रत्येक वेळी तुमची साथ दिली. आता फक्त एक शेवटची इच्छा आहे, किंवा समजा ही तुमच्याबरोबर घातलेली वेळेची एक भेटवस्तू आहे जी मला तुमच्याकडून घ्यायची आहे. मला तुमच्याकडून घटस्फोट हवा आहे. हे ऐकून मी तिथेच थांबलो आणि गुडघ्यावरती बसलो. तिच्याकडे पाहिले आणि म्हणालो, रुपाली, तू शुद्धीत तर आहे का? हे तू काय बोलत आहेस? तिने आपले अश्रू पुसले आणि म्हणाली, हो, मी पूर्ण शुद्धीत आहे. मी आता तुमच्यासोबत राहून माझं आयुष्य आणखी बर्बाद करू शकत नाही. आयुष्याच्या सुखावर माझा काही हक्क नाही का? मी माझं संपूर्ण आयुष्य प्रथम तुमच्यासाठी, नंतर तुमच्या आईसाठी आणि नंतर मुलांसाठी वेचले. माझं स्वतंत्र अस्तित्व उरलं नाही. आता मला माझ्यासाठी जगायचं आहे आणि यासाठी आवश्यक आहे की मी तुमच्यापासून दूर जाऊ. मी उभा राहिलो आणि पुढे झालो आणि तिला मिठी मारण्याचा प्रयत्न केला आणि म्हणालो, तुझी तब्येत ठीक आहे ना? मी तुला औषध आणून देतो. जर तू डिप्रेशनमध्ये असशील तर मी पूर्ण मदत करीन, पण स्वतःला माझ्यापासून अशा प्रकारे दूर करू नकोस रुपाली. मुलं आता मोठी झाली आहेत. मुलांना नेहमी आईवडिलांची गरज असते. तू असा विचार तरी कसा केला? तिने स्वतःला माझ्यापासून दूर केला आणि म्हणाली, जेव्हा मी माझं संपूर्ण आयुष्य तुमच्यासाठी घातलं तेव्हा सगळं ठीक होतं. आता जेव्हा मी माझ्यासाठी काही मागते आहे तेव्हा तुम्हाला वाईट का वाटत आहे? माझ्या त्यागाचा हा बदला मिळाला आहे का? तीन दिवस ती माझ्याकडे वारंवार हीच मागणी करत राहिली आणि ती त्या तीन दिवसात स्वतःला जणू निखाऱ्यावर चालते असं अनुभव होत होते. मला समजत नव्हतं की ती असं का करत आहे. तिला कारण विचारलं तर ती म्हणाली, फक्त माझ्या आणि देवाच्यात आहे.
मी इथे राहू इच्छित नाही, मग तुम्ही मला काय बळजबरी करत आहात? मी तिला जगाचे भय दाखवले, समाजात लोक काय बोलतील हे सुद्धा सांगितलं. मी म्हणालो की विचार कर रुपाली, लोक काय म्हणतील? लग्नाच्या तीस वर्षानंतर घटस्फोटाचं काय कारण असू शकतं? लोक तुझ्या चरित्रावर बोट उठवतील. जर माझ्याबद्दल तुला काही तक्रार असेल तर मला सांग, मी ती दूर करेन, पण अशा प्रकारे मलापासून दूर होऊ नकोस. तिचे अशा प्रकारचे बोलणे ऐकून माझा मेंदू तर सुन्न झाला होता. जर मी त्यावेळी नीट लक्ष दिलं असतं तर मला समजलं असतं की ती पूर्वीपेक्षा खूपच कमकुवत झाली होती. तिच्या डोळ्याखाली खोल काळी वर्तुळ पडली होती. ती नेहमी डोक्यावर पदर घेऊन राहत असे आणि माहीत नाही का दिवसेंदिवस अशक्त होत चालली होती. जर मी तिच्या शब्दापेक्षा तिच्या परिस्थितीकडे लक्ष दिलं असतं तर कदाचित मला अंदाज आला असता. माझ्या मुलांचेही याकडे लक्ष वेधले होते, पण मी फक्त तिला रोखण्याचा प्रयत्न करत राहिलो. मी तिला थांबवण्यासाठी शक्य तेवढी प्रयत्न करत राहिलो, इतकं की तिच्या पाया पडलो, पण तिने हे बोलून मला मागे हटवलं. हे माझं आयुष्य आहे आणि मीच त्याचा निर्णय घेणार. आता मी कुणाच्या भावनिक ब्लॅकमेलमध्ये येणार नाही. मी तेच करेल जे माझं मन इच्छित आहे. तुमच्याकडे फक्त दोन दिवस आहेत. जर या दोन दिवसात तुम्ही मला घटस्फोट दिला नाही तर मी स्वतः कोर्टात जाईल. तिचे हे शब्द ऐकताच असं वाटलं की कोणीतरी माझी आत्मा चोरून नेली आहे. मी दोन दिवसात तिला घटस्फोट दिला. ती शांतपणे आपले सामान बांधून निघून गेली. मी फक्त तिला जाताना बघत राहिलो आणि काहीच करू शकलो नाही. फक्त डोळ्यातून अश्रू पडत राहिले. मुलं सुद्धा मला मिठी मारून खूप रडत म्हणाली, पप्पा तुम्ही हे काय केलं? मम्मीला स्वतःपासून दूर का केलं? तुम्ही असं नव्हतं करायला हवं होतं. मुलं खूप अस्वस्थ झाली होती. तीन दिवसानंतर ती पुन्हा आपल्या अभ्यासात रमली. पण माझी अवस्था अशी होती की जणू कोणीतरी माझ्या शरीराला जखमी करून टाकलं आणि त्यावर मीठ चोळलेलं आहे. क्षणोक्षणी हृदयात जळजळ होत होती. माझे दिवस रात्री आता जागरण अवस्थेत जाऊ लागल्या. ऑफिसमध्येही माझ्या कामावरती परिणाम झाला होता. तसेही माझ्या सेवानिवृत्तीत काही महिने बाकी होते. माझी इच्छा नव्हती की शेवटच्या काळात काहीतरी असं घडावं की ज्यामुळे माझ्या रिटायरमेंटवर आणि पेन्शनवर परिणाम होईल. घरात एक विचित्र शांतता पसरली होती. आनंद संपला होता. रुपालीच्या जाण्याने जणू सगळं संपून गेलं होतं. मी तिच्या मागे गेलो नाही आणि वाट पाहत होतो, कदाचित ती आपल्या निर्णयावर पश्चाताप करेल. पण मला काय माहीत होतं की पश्चाताप करायला तर मलाच लागणार आहे.
पूर्ण एक आठवडा संपला. एके दिवशी मी थकून भागून ऑफिसमधून घरी आलो तेव्हा मुलं मला मिठी मारून रडू लागली. म्हणाले की पप्पा, मम्मी देवाघरी गेली आहे. ही बातमी ऐकताच माझा श्वासच थांबला. मी ताबडतोब अंत्यसंस्काराकडे धावलो. मुलंही माझ्यासोबत होती. तिथे पोचल्यावर लोक तिच्या कौतुकात गर्क होते. हरिनामाचा जप चालू होता. हे सगळं ऐकून मला शंका आली, हे कसं शक्य आहे? मी तिच्यावर खूप प्रेम करत होतो. तिच्या वियोगाने माझं हृदय दुखत होतं. जणू कुठेतरी माझ्या हृदयाचे हजारो तुकडे होते. पण माझ्या मनात ही शंका होती की की एक पतीला घटस्फोट देऊन नाराज करणाऱ्या आणि पत्नीची अवहेलना करणाऱ्या स्त्रीचं लोक इतकं कौतुक का करत आहेत? अचानक मी रुपालीचं शेवटचं दर्शन घेण्यासाठी पाऊल टाकलं. तेवढ्यात तिच्या वहिनीने माझ्या हातात एक कागद ठेवला. माझी नजर रुपालीच्या चेहऱ्यावर पडली. तो पूर्णपणे प्रकाशाने चमकत होता. तिच्या चेहऱ्यावर खूप चमकदार आणि शांतता दिसत होती. जसा मी तो कागद उघडून वाचायला सुरुवात केली तेव्हा त्यात लिहिलं होतं की माझे प्रिय आहो, आयुष्यातले एक कडवट सत्य मला आज समजलं. ते इतके वेदनादायक आहे की इच्छा असूनही मी नाकारू शकत नाही. डॉक्टरांनी मला एक अशा आजाराबद्दल सांगितलं जो व्हायरस सारखा पसरतो आणि मानवी शरीराला भयानकरित्या बांधतो. हा आजार दर शंभरापैकी एकाला होतो आणि ज्याला होतो त्यांचं संपूर्ण कुटुंब त्याच्यात चैनपेटीत येऊ शकतं. एवढेच नाही तर मृत्यू होऊ शकतो. जेव्हा याबद्दल मला कळालं तेव्हाच मी मुद्दाम तुझ्याशी भांडण सुरू केली, जेणेकरून मी स्वतःला तुझ्यापासून दूर करू शकेल. तुमचं आणि तुमच्या मुलाचं आयुष्य माझ्यासाठी खूप मौल्यवान होतं. मी तुमच्यावर कधीही तिरस्कार केला नाही आणि माझ्या आयुष्यात दुसरा पुरुष कोणीही नाही ज्यासाठी मी तुम्हाला सोडलं. फक्त हा आजार होता ज्याने आपल्याला वेगळं केलं. डॉक्टर म्हणाले होते की जसे जसे दिवस जातील हा आजार वाढत जाईल. एक महिना झाला की घरातील इतरांनाही तो बांधू शकतो. या आजाराचा जगात अजून इलाज नाही. हा संसर्गजन्य रोग आहे. म्हणून मी तुमच्याकडून घटस्फोट घेऊन एका विराट जंगलातील झोपडीत राहिले आणि इथेच माझा मृत्यू होईल. मला खात्री आहे की माझ्या मृत्यूनंतर हे पत्र तुम्हाला मिळेल. मला माफ करा, मी तुम्हाला जेवढा त्रास दिला आहे त्याचे मला खूप दुःख आहे. माहीत नाही मी दिलेला त्रास तुम्हाला किती काळ जाणवेल, पण मी मनापासून देवाला प्रार्थना करते की मी लवकर या जगातून निघून जावं. तुमच्यापासून दूर गेल्यापासून आज तिसरा दिवस आहे मी हे पत्र लिहित आहे. आशा आहे की हे तुम्हाला कळेल आणि तुम्ही मला क्षमा कराल. हे पत्र वाचताच मी जोर जोरात रडू लागलो. माझा आवाज ऐकून सर्वत्र लोक जमले आणि जेव्हा त्यांनी पाहिलं की मी माझ्या पत्नीच्या मृतदेहावर डोकं टेकून रडत आहे तेव्हा त्यांनी मला नशिबावर खेद व्यक्त केला. जेव्हा मी माझ्या मुलांना हे सांगितलं तेव्हा ते सुद्धा रडू लागले आणि म्हणाले, मम्मीने आपल्या सगळ्यांचा जीव वाचवण्यासाठी स्वतःला आपल्यापासून दूर केले.
तिच्या सेवेची आपल्याला संधीसुद्धा मिळाली नाही आणि पुन्हा एकदा आपल्यासाठी स्वतःचा जीव कुर्बान केला. काश तिने जर आपल्याला सांगितले असते तर आपण तिचा इलाज केला असता. आपल्याला सुद्धा याबद्दल काही माहिती नव्हती. तिची अवस्था पाहून सुद्धा आपण अंदाज लावू शकलो नाही की ती कोणत्या तरी दुःखाची वेदनेतून जात आहे. त्यावेळेस मला समजले की माझी पत्नी मला घटस्फोट देऊन नाराज करून का गेली होती. खरं तर तिने माझ्या आणि आमच्या मुलांच्या आयुष्यावर खूप मोठे उपकार केले होते आणि या उपकाराच्या बदल्यात देवाने तिचं नाव प्रेमाने सांभाळण्याच्या यादीत समाविष्ट केलं. आता मी रोज तिला जिथे अग्निडाव दिला तिथे जातो, ताजी फुले ठेवतो आणि तिच्याशी खूप बोलतो आणि सांगतो, जरी तू या जगातून गेली तरीही तू स्वर्गात माझी वाट पहा. आपण दोघे स्वर्गातील साथीदार बनू. या जगात तीस वर्ष एकत्र घालवल्यानंतर तुझ्यापासून दूर जाण्याचा विचार सुद्धा माझ्या आत्माला अस्वस्थ करतो. आता मी माझ्या मृत्यूची वाट पाहत आहे. आयुष्यातील सर्व जबाबदाऱ्या पूर्ण केल्या आहेत, फक्त माझ्या पत्नीकडे जाण्याची वाट पाहत आहे, जिने आमच्यासाठी स्वतःच्या जीवाचा त्याग केला आहे आणि आम्हाला कधीही जाणून सुद्धा दिलं नाही. देव माझ्या पत्नीला स्वर्गात उच्च स्थान देव. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, या भावनिक आणि हृदयस्पर्शक कथेत तात्पर्य हे आहे की खरंच प्रेम हे निस्वार्थी प्रेम असतं, जे आपल्या प्रियजनाच्या कल्याणाच्या कल्याणासाठी कोणत्याही त्यागास तयार असतं. कुणाचाही त्याग आणि प्रेम योग्य वेळी ओळखणं आणि त्याचं कौतुक करणं आवश्यक असतं, कारण या बऱ्याचदा कारण बऱ्याचदा आपण आपल्या जवळच्यांच्या भावना आणि वेदना तेव्हा समजतो जेव्हा ते आपल्यासोबत नसतात. ही कथा हेही शिकवते की प्रेम अमर आहे, जे मृत्यूनंतरही जिवंत असतं.